तर hey guys, welcome back to my channel. My name is Liyu. तर आज आम्ही चाललेलो आहोत तिरुपतीला. तर मी तुम्हाला दाखवते आमच्याबरोबर कोण कोण आहे.
This is Pooja Bhumi. जागा सांगायचं तुमचे. हा, मॅनेजर.
सगळ्यांना बघा, बॅगी हाताने वाचत आहे बघा.
गाईज, आता आम्ही एसी ट्रेन मध्ये बसलेलो आहोत आणि ते बघा खालती सगळे आता खिसायला चालू केलेलं आहे. इकडं मी आहे अजून. ए, तो बघ ब्लॉग.
आमची अर्धी माणसं इथे आहेत.
हाय.
हे चार्जर कसं लावायचं सांग.
हाय, आम्ही आता बसलोय जेवायला. तू वरती बसल्यास तुला दिसणार नाही.
कोण नाही का?
तर गाईज, आता गुड मॉर्निंग झालेले आहे आणि आता आम्ही इथे फेस वॉश करून आ- आता आम्ही इथे नाश्ता करत आहोत. आणि हे बघा, आता आंघोळ करून आहोत.
नाश्ता दाखवा, नाश्ता दाखव पहिला.
या नाश्ता करायला. इडली डोसा खाते मी, मेंदू वडा, चटणी, सांबार नो.
Good morning. आता नाश्ता झालेला आहे आमचा. किती ताईला घ्या? किती ताईला घ्या?
आता आम्ही स्टेशनवरती उतरलो आहोत आणि सर्व लगेज वगैरे काढलेले आहेत आणि सर्व पण उतरले आहेत. हे बघा, किती आहेत लगेज.
माते की, प्रमिला ताई की.
गाईज, आम्ही दर्शन करून आलेलो आहोत आणि मला शूट करता आलं नाही कारण फोन अलाउड नव्हता काहीच इलेक्ट्रॉनिक, म्हणून त्यासाठी सॉरी. आणि आता सगळी दमून आलेले आहेत, वरती उद्या भेटते. चला, बाय बाय, गुड नाईट. तर गाईज, आता आमची गुड मॉर्निंग झालेली आहे आणि आम्ही नाश्ता वगैरे करून याची चटणी करायला चाललेलो आहे. आणि हे बघा आमचा रूम. आता आम्ही जस्ट खालती आलेलो आहे.
Govind M S R.
तर गाईज, हा बघा मंदिर आणि इकडे आम्ही काल दर्शन केलं आणि अ, खूप गर्दी होती आणि फोन अलाउड नव्हता म्हणून मला ब्लॉग करता आला नाही, त्याच्यासाठी सॉरी. तर चला आपण त्यांच्या खालती जाऊया. तर गाईज बघा, इकडे टकली करायला किती गर्दी आहे, सगळ्यांनी लाईन मध्ये लागलेलं आहे. इथं आम्ही फोटोशूट करतोय. बघा सगळी कशा थांबल्यात.
गोविंदा.
आता आमचा सेकंड लोकेशन आहे
श्रीवली पातळू.
हे बघा, आम्हाला इकडे स्टॅच्यू भेटलेला आहे.
गांधीजीचे स्टॅच्यू.
हा.
चौथा स्पॉट.
आता आम्ही आता आम्ही इकडे मंदिरात आलेलो आहोत, चौथ्या स्पॉटच्या मंदिरात. तर चला तुम्ही पण.
उडी मारील.
तर आम्ही आता आहोत सिक्स डेस्टिनेशन वरती. तर चला तुम्ही आमच्याबरोबर चला. आणि हा लास्ट डेस्टिनेशन. आता आम्ही इकडे भांडी घेतो.
बाबू, एक मिनिट.
ही बघ भांडी, आम्ही इतिहास भांडी घेतोय. शंभर शंभर रुपयाला आहे भांडी. तुम्हाला पण आणू का?
बापू नाही दुबईचं खाली.
होय रे.
एक झाली, दुसरी.
गाईज, गुड मॉर्निंग. आणि आजचा दिवस आहे आमचा तिसरा आणि आज पण आम्ही लांब लांबचे दर्शन घेणार आहोत. तर चला, माझ्याबरोबर खालती जाऊया.
आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघालो. काल वर होतो, रात्री खाली आलो. पद्मावतीला काल रात्री होतो, आज इथं वस्ती केलेली आहे आणि आता पुढच्या प्रवासाला निघतोय.
चला आमच्या बरोबर या, तुम्हाला पण फिरवतो इकडे.
गाईज, आम्हाला सकाळपासून जे पण आम्ही मंदिरं फिरलोय तिकडे फोन अलाउड नव्हता, म्हणून मला ब्लॉग करायला अलाउड पण नव्हतं. त्याच्यामुळे मग आम्ही दमलो सर्व, मग आम्ही सर्व जेवायला आलो. तर चला, मी पण तुम्हाला आतमध्ये घेऊन जाईल. तर आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत आणि हा इकडचं जेवण आहे ना, तर खूप छान आहे, खूप टेस्टी आहे. बघा, आम्ही एवढी जण आहोत. कसं आहे? जोरात.
खूप छान जेवण आहे, मस्त वाटते, लय भारी.
गुड्डीताई जेवणात व्यस्त आहे.
मी बिझी आहे, जाम भूक लागलेली आहे मला.
इथे एक टेबल आहे.
भाजी एक नंबर आहे, भाजी एक नंबर आहे. पनीर म- पनीर मसाला, कोल्हापुरी, एक नंबर भाजी आहे.